साहेब यांचे महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये सहर्ष स्वागत.
विद्यार्थी आणि कार्यकर्त्यांना
महाराज साहेब यांचं स्वागत संपन्न होत आहे.
स्वागत केलेलं आहे. आणि महाराज साहेबांचा उद्देश आहे की या तरुण वर्गाशी, या देशातील जी भावी पिढी आहे त्यांच्याशी त्यांना सुसंवाद साधायचा आहे. हितगुज साधावं, आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं आणि त्यानंतर विचारायचं आहे.
मुलं पाठलाग करतात, तर गाडीवरून ओव्हरटेक करतात सारखं. काही काही असं निदर्शनास येतं सारखं. बस स्टँडवर मुली थांबल्या की तिथं जाऊन त्यांच्या गाडी गाडीचं लावून त्यांच्यापाशी उभं राहायचं, त्यांना सारखं बघायचं, अशा समस्या काही दिसून येतात.
हे पहा, आपल्या एका विद्या
आता जो प्रश्न विचारला त्याचं काय उत्तर देऊ मला सुद्धा माहित नाही. मी तर म्हणेन ते नॅचरल आहे. नॅचरल जोपर्यंत की तुम्हाला कोणाला त्रास होत नाही. मुलं मुलींकडं बघणार नाही तर काय मुलांकडे बघणार? पण ह्याचा असा अर्थ नाही, याचा असा अर्थ नाही की कुठल्याही प्रकारची विकृती त्याच्यात असली पाहिजे. आणि ती विकृती जर असली तर आपण मला केव्हाही सांगा, जातीने त्याच्यातनं लक्ष घालून संबंधित व्यक्तीला समजून सांगण्याचे काम मी निश्चितपणे करेन.
हा, अजून काही प्रश्न असतील मधनं सांग.
की आता आमच्यापैकी बऱ्याच जणांचं यावर्षी पहिलं मतदान आहे. मग आम्हाला पण असे खूप सारे प्रश्न पडतात की आम्ही कुणाला मतदान करावं किंवा कुणाला करू नये. तर मग तुमचं आम्हाला काय सजेशन असेल या या बाबतीत?
काय काय परत सांगतात हळू जरा.
म्हणजे आमच्यापैकी बऱ्याच जणांचं यावर्षी पहिलं मतदान आहे आणि मग आम्हाला प्रश्न आहेत की आता आम्ही ह्या वर्षापासून आपल्या देशाच्या राज्यकारभारात थोडासा होईना का होईना पण हातभार लावणार आहे. तर मग आम्ही आमच्या पद्धतीनं काय मत म्हणजे कोणाला मत केलं पाहिजे किंवा कोणाला करू नये हे प्रश्न असतात. मग आता आम्ही तुम्ही आम्हाला काय सजेशन द्याल की आम्ही कोणत्या बाबतीत विचार करावा?
धन्यवाद. मला उत्तर आहे का?
तुम्ही कोणाला प्रश्न विचारलाय? विषय संपला नाही. एक लक्षात घ्या, आता मी उमेदवार आहे म्हणल्यानंतर मी म्हणणार मला मतदान करा, हे खरं आहे. प्रत्येक जण जो उमेदवारी अर्ज दाखल करतो स्वाभाविक आहे की तो तुमच्या समोर येणार, त्याचं जे काय असेल मनोगत व्यक्त करणार. मतदान करताना पहिली जरी वेळ असली तरी तीन प्रश्न स्वतःला विचारा, कारण की हा निर्णय हा तुमचा निर्णय असला पाहिजे. केवळ मी सांगतोय, दुसरं कोण सांगतंय, आई वडील सांगतात आहे, शिक्षक सांगतात आहे किंवा अजून मित्र सांगतात आहे, मैत्रीण सांगतात आहे म्हणून नसावा. का, कशासाठी, कोणाला? प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या घरात आरसा तर आहेच. आरशासमोर उभं राहायचं आणि स्वतःला हे तीन प्रश्न विचारायचे. आज आपण संपूर्ण परिस्थिती पाहतोय, प्रत्येक ठिकाणी ठिकाणी आपण गेल्यानंतर एकंदरीत निवडणुकीच्या काळा कालावधीमध्ये अनेक आश्वासनं दिली जातात, अनेक म्हणजे असे काय भाषणातनं उल्लेख केला जातो की जेणेकरून लोक आकर्षित होऊन आपल्याला मतदान करतील आणि आपण सत्तेत कसं येऊ. यांचा होकार असला तर कडी उघड, नसला तर फक्त मला बाहेर जाऊन दे, यांना तेवीस तारखेनंतरच सोडू. बोला.
सभेची लोकसभेची उमेदवारी मिळाली आहे तुम्हाला, तर अ, लोकांच्या अपेक्षा असतात की आपला आपण आपल्यासाठी जो उमेदवार उभा आहे त्यांनी आपल्या अपेक्षा पूर्ण कराव्या. तर तुम्हाला अशा लोकांच्याकडून अपेक्षा आल्या असतील की तुम्ही अ, लोकांचा लोकांनी अपेक्षा केल्या असतील की तुम्ही काही करावं, मग आम्हाला जाणून घ्यायचं की त्या काय अपेक्षा आहेत की लोकांनी तुमच्याकडून पूर्ण व्हाव्या.
हे बघा, का नसाव्यात, त्याकरताच तर आपण लोकप्रतिनिधींना निवडून देतो. पण पुनर्रचनेनंतर हा संपूर्ण लोक जे दोन लोकसभेच्या मतदारसंघाचं लोकसंख्येच्या आधारावर संपूर्ण मतदारसंघाची पुनर्रचना झाली. आज माझा मतदारसंघ जर पाहिला, म्हणजे आपला, माझा म्हणजे आपला, तर नीरा पुण्याकडनं जेव्हा आपण नीऱ्याचा पूल ओलांडतो, ॲज the crow fly म्हणजे स्ट्रेट असंच घेतलं तर नीरा इथून ते डायरेक्ट लाईन प्रतापगड, प्रतापगडवरनं तसं कोयना, कोयन्यावरनं इकडं खटाव, खटावरनं परत शिरवळ खंडाळा मार्गे पुन्हा नीरा, म्हणजे लिमखिंडपासून कात्रजचा घाट हे अंतर साधारण एकशे वीस किलोमीटर आहे. आणि नीरा नदीपासून तुमचं कोयनेपर्यंतचं अंतर आहे दीडशे किलोमीटर. म्हणजे जर डायमीटर जर आपण बघितलं या मतदारसंघाचा तर दीडशे किलोमीटरचा डायमीटर आहे. त्यात सात नगरपालिका, त्याचबरोबर बावीसशे तर वाढलेत काय गावं, बावीसशे चाळीस गावं होते पहिले. आता ह्या सगळ्या गावांमध्ये मिळणारा निधी फक्त पाच कोटी असतो दरवर्षी, म्हणजे पाच वर्षाला पंचवीस कोटी रुपये मिळतात. तर ह्या पाच को पंचवीस कोटी म्हणजे आम्ही मागणी केली होती की किमान आम्हाला दहा कोटी रुपये तरी किंवा पंचवीस कोटी रुपये वर वर प्रत्येक वर्षाला मिळावं. पण ते काय मान्य केलं मान्य झालं नाही. अनेक खासदारांनी त्याच्यात प्रत्येक वेगवेगळ्या पक्षातल्या त्यांचा हाच ह्या मुद्दा मुद्द्यावर त्यांनी मत मत व्यक्त केलं होतं.
म्हणजे प्रश्न नाही विचारायचा आहे, तुम्ही ज्या कॉलरवरून जे स्टाईलमध्ये, रॉयल स्टाईलमध्ये बोलता ते बघायचं.
एक मिनिट, एक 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 मिनिट जरा हे तो थोडं पाठीमागं सरा, तिकडे पलीकडे सरा, पाठीमागे मुलींना दिसत नाही.
हे बघ,
हा.
की या संपूर्ण माझं कॉलेजचं म्हणजे पहिलीपासून मी माझं कॉलेजचं संपूर्ण शिक्षण संपत शेवटपर्यंत मी बोर्डिंगमध्ये होतो, हॉस्टेलला होतो. सातारशी फारसा काय संबंध नव्हता. फक्त सुट्ट्यांमध्ये किंवा दसऱ्याला तर आवर्जून तिथं उपस्थित राहावं लागायचं.
मी जेव्हा माझं शिक्षण संपल्यानंतर सातारला आलो, त्यावेळेसपासून आतापर्यंत मला मी जे आज आहे ते मी स्वतःच्या हिमतीवर मी उभा आहे. मला कोणाचं सहकार्य लाभलं नाही, कोणाची मदत झाली नाही, हे आवर्जून या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. आणि त्यामुळं एक फॉर्च्यून फाईव्ह हंड्रेड नावाचं एक पुस्तक असतं, जगातले सगळ्यात श्रीमंत पाचशे लोकांचं पुस्तक दरवर्षी प्रकाशित होतं. ते पुस्तक तुम्ही जरूर वाचा. ते याच्याकरता, कारण की त्या पुस्तकामध्ये ते त्यांची श्रीमंती किती आहे याच्याकरता नाही, पण ते त्या तिथपर्यंत त्यांनी पोचले कसे, प्रत्येकाचं एक दोन पानाचं थोडक्यात इंट्रोडक्शन म्हणा किंवा त्यांच्या संपूर्ण सक्सेस स्टोरी दोन पानाची असते. रॉडना ब्राईनचं एक ऑथर आहे, त्यांचं पुस्तक आहे the secret आणि असे बरेच, जरूर तुम्ही वाचा ते. आणि तुमच्या मनात जे ज्या काय कल्पना आहे ना, तुम्हाला वाटतं चला ठीक आहे खिशात आता पैसे नाही पण मला गाडी घ्यायची, एवढं फक्त मनात पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणतो आपण, आणि it works. तुम्ही नेगेटिव्ह थिंकिंग नाही होणार अगोदरपासून. तर नेगेटिव्ह थिंकिंगमुळे होतं काय की निगेटिव्हिटी वाढते आणि निगेटिव्हिटी वाढली की एक प्रकारचं तुमचं थिंकिंग थॉट प्रोसेस जी आहे ती, ती म्हणजे स्टँडस्टीलपेक्षा ती म्हणजे डाऊनफॉलच्या हिशोबाने ती वाट विचार करत जाते. आता निळू फुलेंची आवाज आवाजाची स्टाईल या या मायला. आता रजनीकांतची काय असणार, सिगरेट अशी टाकली की असं वरनं गॉगल असं असं करणार. सलमाननी आपल्या इथं गॉगल अडवलं अडकवलं की सगळं असं सगळ्यांनी तेच करायचं. मी म्हणलं आपलं पण काय नसावं, आपण काय आपण काय कमी आहे? आज कमी नाही, यांच्यापेक्षा काकांवर जास्तच आहे. म्हणलं मला स्टाईल कुठली उदयन, कमॉन यार. तर म्हणलं आयुष्यात आपण आयुष्यात कधी आपण कोणाचं वाईट केलं नाही. गोरगरिबांवरती किंवा कोणावरती अन्याय होत असेल, कोणी करत असेल तर माझा काही संबंध नसताना मी धावून जातो. आणि त्यामुळं या अशा या स्वभावामुळं आता त्या फॉर्म असतो ना, नॉमिनेशन फॉर्म, त्याच्यात तुमच्यावर केसेस किती आहेत, एक त्याचं एक पान असतं, सात केसेस याच्यामुळं पडल्या, बाकीच्यांच्यावर कदाचित केसेस नसतील, कारण त्यांना मनापासून वाटत नसेल किंवा काय मला माहीत नाही. रस्ता रोको हे ते लोकहिताच्यासाठी हे एक त्याबद्दल आणि आपण करेक्ट राहतो आणि स्वतःच्या मस्तीत असतो. करेक्ट आहे तर काय, जर आपण बरोबर तर का बस, कशाला कोणाला घाबरायचं. आणि त्यामुळं असं बसलो होतो असं काय मित्रांनो घेतलं, अरे कमॉन यार, काय त्यामुळे ती स्टाईल आहे, बाकी काही नाही. वकील एखादं वकील म्हणेल लांबनं बसलेलं लय भास मारते, काय सांगतोय, पण हे त्याच्या मागचं खरं कारण आहे, एवढंच सांगतो.
मत काय असलं पाहिजे, आपले विचार काय असले पाहिजे. या ठिकाणी आपण बघतोय त्या माध्यमातून देशामध्ये एक वेगळं राजकीय वातावरण निर्माण करायचं. सोळा वरीस धोक्याचं, तर त्या सोळा वरीस पास करून हे वर्ष अठरा वर्षात मुलं गेले. त्यामुळं म्हणजे तुम्हाला नाही तर आम्हीही त्या तुमच्या काळामध्ये आमची हीच मानसिकता होती. आज देशामध्ये देशाच्या सैन्य दलाने त्या ठिकाणी पाकिस्तानवर स्ट्राईक ह्या असे अनेक वेळा हल्ले झाले, परंतु त्या हल्ल्याचं श्रेय श्रीमती त्या ठिकाणी इंदिरा गांधींनी पाकिस्तानचे दोन नकाशे केले, बांगलादेश निर्मित केली, पाकिस्तान वेगळा केला.
जसा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील जो राज्यकारभार होता तो आता आहे का तसा?
मला एक आपल्याला सांगावंसं वाटतं सगळ्यांना, योगा योग आपण म्हणतो हा त्यातला भाग आहे. कदाचित मागच्या जन्मी मुंगी एवढं पुण्यकाम माझ्या हातून घडलं असावं म्हणून एवढ्या मोठ्या कुटुंबात जन्माला याचा मला योग आला.
त्या संकल्पना होती. मुळात खऱ्या अर्थाने लोकशाहीमध्ये जे आपण आता जी व्यवस्था पाहतो, आपण गव्हर्नन्स पाहतो, ती त्या काळात.